नंदुरबार जिल्ह्यातील राजकीय समीकरण पुन्हा एकदा ढवळून निघालंय. माजी खासदार डॉक्टर Hina Gavit यांनी आज घेतलेला मोठा निर्णय जिल्ह्यातील भाजप कार्यकर्त्यांना नव्या ऊर्जेची लहर देणारा ठरलाय. काही महिन्यांपूर्वी पक्षाचा राजीनामा दिल्यानंतर राजकीय चर्चांना उधाण आलं होतं, परंतु अखेर डॉक्टर गावित यांनी पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षात अधिकृत प्रवेश करून स्पष्ट संदेश दिलाय की त्यांचा राजकीय प्रवास आणि निष्ठा ही भाजपाशीच जोडलेली आहे. मी गेल्या वर्षभरात भाजपासाठीच काम करत होते. सदस्य नोंदणीपासून ते संघटन मजबूत करण्यापर्यंत प्रत्येक स्तरावर प्रयत्न केले, असं सांगत त्यांनी आज पुन्हा पक्षाच्या मंचावरून आपली भूमिका स्पष्ट केली. विशेष म्हणजे त्यांनी यावेळेस नंदुरबार जिल्ह्यात शिवसेना भाजप युती न होण्याबाबतची घोषणा करत स्थानिक राजकारणातील नव्या समीकरणांना सुरुवात केली आहे. स्थानिक पातळीवर swabalavar लढण्याचा आत्मविश्वासही त्यांनी दाखवला. आगामी नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय येणाऱ्या राजकारणाला दिशा देणारा ठरू शकतो. आता असा प्रश्न की नंदुरबारमधील मतदारसंघात भाजपचा प्रभाव किती वाढतो आणि डॉक्टर गावित यांच्या पुनरागमनाचा फायदा पक्षाला होतो आणि कसा असेल पुढचा डाव, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहत आहात Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. नंदुरबार जिल्हा आदिवासी बहुल, सामाजिक व राजकीय दृष्ट्या संवेदनशील असा परिसर आहे. मागील काही वर्षात भाजपने इथे मोठी घुसखोरी केली होती, ज्यात डॉक्टर Hina Gavit यांनी एक प्रमुख भूमिका बजावली. मात्र पक्षातील अंतर्गत मतभेद आणि काही स्थानिक पातळीवरील असंतोषामुळे त्यांनी काही महिन्यांपूर्वी राजीनामा दिला होता. त्यानंतरच्या काळात नंदुरबारमधील राजकारणात त्यांच्या पुढच्या दिनविशेष अनेक चर्चा रंगल्या. परंतु आज त्यांनी पुन्हा भारतीय जनता पक्षात अधिकृत प्रवेश करत स्पष्टपणे सांगितलं की मी राजीनामा दिला असला तरी गेल्या वर्षभरात मी पक्षापासून दूर नव्हते. मी प्रत्येक आंदोलनात, प्रत्येक कार्यक्रमात आणि सदस्य नोंदणी मोहिमेत सक्रिय होते. आता पुन्हा नव्या जोमाने भाजपची शक्ती वाढवण्यासाठी मैदानात उतरतीये. त्यांच्या या वक्तव्यावरून हे स्पष्ट होतं, त्या केवळ प्रतिकात्मक नव्हे तर संघटनात्मक कामकाजात महत्त्वाची भूमिका बजावणार आहेत. जिल्ह्यात येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या दृष्टीने हा निर्णय फारच महत्त्वाचा मानला जातोय. डॉक्टर गावित यांनी यावेळी नंदुरबारमधील सध्याच्या राजकीय समीकरणाबद्दलही स्पष्ट भूमिका घेतली. त्यांनी सांगितलं, शिवसेना भाजप युती नंदुरबारमध्ये होणार नाही, आम्ही swabalavar ladhnar आहोत. या विधानाने स्थानिक राजकारणात नव्या चर्चेला उधाण आलं, कारण मागील निवडणुकात दोन्ही पक्षांनी काही ठिकाणी समन्वय साधण्याचा प्रयत्न केला होता, परंतु यंदा भाजपने स्वबळावर जाण्याचा निर्णय घेतल्याने स्थानिक पातळीवरील उमेदवारांची लढत अधिक तीव्र होणार आहे. भाजपच्या कोअर कमिटीच्या निर्णयानुसार सध्या प्रत्येक मतदारसंघात स्थानिक नेत्यांना उमेदवारी ठरविण्याचे स्वातंत्र्य देण्यात आले. म्हणजेच जिल्ह्यातील नेतृत्व आपले निर्णय स्थानिक पातळीवर घेतील.
यामुळे स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये अति उत्साह वाढला असून स्वबळावर निवडणूक लढविणे म्हणजे आम्हाला संधी अशी भावना निर्माण झाली आहे. डॉक्टर गावित यांच्या पुनरागमनामुळे भाजपच्या संघटनात नवीन ऊर्जा आली आहे. विशेष करून महिला कार्यकर्त्यांमध्ये त्यांचा प्रभाव लक्षात घेता आगामी निवडणुकांसाठी महिलांमध्ये संपर्क मोहिमेला नव्या गतीने सुरुवात होण्याची शक्यता आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते Hina Gavit यांचे पुनरागमन हे केवळ वैयक्तिक पातळीवरचे पुनरागमन नाही, तर ते जिल्हा राजकारणातील सत्ता समीकरण बदलण्याच्या सुरुवातीचा संकेत आहे. कारण नंदुरबार जिल्ह्यातील मतदारसंघात सध्या स्थानिक विकास, रोजगार आणि आदिवासी भागातील पायाभूत सुविधांवर प्रश्न उपस्थित होत आहेत. डॉक्टर गावित यांनी खासदार म्हणून केलेली कामगिरी काही ठिकाणी प्रशंसेचा विषय ठरली आहे आणि आता त्यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा भाजप संघटनाला गती मिळण्याची अपेक्षा कार्यकर्त्यांमध्ये व्यक्त होत आहे. या संदर्भात पुढील निवडणुकीत डॉक्टर गावित उमेदवार असतील का हा प्रश्न अद्याप अधिकृतरित्या स्पष्ट झालेला नाही. मात्र त्यांनी दिलेला मी आता पुन्हा पूर्ण ताकदीने पक्ष संघटनेसाठी कामाला लागणार आहे हा संदेश स्पष्ट इशारा आहे की त्यांची सक्रिय राजकीय भूमिका कायम असणार आहे. भाजपचे स्थानिक पदाधिकारी याबाबत आनंद व्यक्त करताना सांगतात की जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी गेल्या काही महिन्यात केलेलं संघटनाचं काम आता नव्या ऊर्जेच्या स्वरूपात होईल. दुसरीकडे विरोधी पक्ष मात्र या घडामोडीकडे सावधपणे पाहत आहेत. त्यांना वाटतं की Hina Gavit यांच्या पुनरागमनामुळे भाजपाचा पाया आणखी मजबूत होईल आणि आगामी निवडणुकीत स्पर्धा अधिक चुरशीची होईल. संपूर्ण जिल्ह्याच्या राजकीय वातावरणात आता एक नव्या चैतन्याची भावना आहे. स्थानिक पातळीवरील राजकारण अधिक स्वावलंबी आणि आक्रमक पद्धतीने उभं राहताना दिसतंय. डॉक्टर Hina Gavit यांनी घेतलेला निर्णय या बदलाचा महत्त्वाचा टप्पा ठरू शकतो. अशा पार्श्वभूमीवर आता नंदुरबार जिल्ह्यातील भाजप कार्यकर्त्यांसमोर एकच आव्हान आहे, पक्षाची ताकद संघटित करण्याचं आणि आगामी स्थानिक निवडणुकांमध्ये विजय मिळवण्याचं. डॉक्टर गावित यांच्यासह जिल्ह्यातील युवा नेतृत्वासाठी हीच खरी कसोटी ठरणार आहे. आगामी काही महिन्यात नंदुरबारच्या राजकारणात काय बदल होतात, कोण युती करतो आणि कोण स्वबळावर उभं राहतं हे पाहणं नक्कीच उत्सुकतेचं असेल. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी बघत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला PCODचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना.
हॅ, एकतर PCOD इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता 2 मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. 9545727107.